श्री स्वामी समर्थ. हम गया नहीं, जिंदा है. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र चरणी अनंत कोटी प्रणाम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक योगीराज राजाधिराज श्री स्वामी समर्थ हे परब्रह्माचे सगुण साकार स्वरूप. त्यांचे अवतरण म्हणजे अद्वितीय विभूतीचे प्रकट रूप, जे सामान्य बुद्धीच्या आकलनाच्या कितीतरी पलीकडे आहे. लौकिकदृष्ट्या त्यांनी समाधी स्वीकारल्याचे भासते, पण स्वामींनी कधीच आपल्या भक्तांना सोडले नाही. ते आजही आहेत, ते आजही भेटतात. फक्त गरज आहे त्यांच्या चरणी निष्ठेने हाक मारण्याची. पुण्यतिथी किंवा समाधी ही केवळ एक औपचारिक घटना. स्वामी सतत आपले अस्तित्व, आपले प्रेम, आपली कृपा अनुभूतीद्वारे प्रकट करत असतात. स्वामी कुठेही गेलेले नाहीत, ते तर आहेतच सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे. त्यांची कृपा मिळवण्यासाठी फक्त श्रद्धा, भक्ती आणि परीक्षेत खरे उतरावे लागते. स्वामी कालही होते, स्वामी आजही आहेत आणि स्वामी पुढेही राहतील. श्री स्वामी समर्थ.